जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
माणगावमध्ये आज एक महत्त्वाचा कार्यक्रम पार पडला. उपमुख्यमंत्री ajitpawar, खासदार सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीमती गीता दत्तात्रय तटकरे नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. याच कार्यक्रमात ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. त्यांच्या प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यात पक्ष अधिक बळकट होणार आहे, असं ajitpawar यांनी यावेळी सांगितलं. उपमुख्यमंत्र्यांनी माणगावसह संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासावर भर देत अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. 25 कोटींच्या रस्ते विकास निधीपासून ते मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजच्या मंजुरीपर्यंत. खासदार सुनील तटकरे यांनीही जिल्हा शिक्षण हब बनवण्याचा संकल्प व्यक्त केलाय आणि राजीव साबळे यांना पुढील राजकीय जबाबदाऱ्या देणार असल्याचं जाहीर केलं. कार्यक्रमाला हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.